नमस्कार, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की TET 2025चा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, ते Step by Step आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला आवश्यक कागदपत्र काय लागतील त्याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड, 10वी 12वीची मार्कशीट, ग्रॅज्युएशन मार्कशीट, नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन, D.Ed B.Edच्या marksheet, caste certificate, passport photo, सही. नंतर तुमचा जो सिलेबस राहणार आहे, कोणत्या प्रश्नाला किती मार्क्स राहणार आहे, कोणत्या विषयाला किती मार्क्स राहणार आहे, एकूण 150 प्रश्न राहणार आहे 150 मार्कांचे पेपर फर्स्टसाठी, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी जो पेपर क्रमांक 1 होणार आहे त्याचा. ठीक आहे. नंतर पेपर जो 2 आहे त्या वर्ग 6वी ते 8वीसाठी आहे. त्याच्यामध्ये मराठी व्याकरण 30 प्रश्न, इंग्रजी व्याकरण 30 प्रश्न, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, गणित विज्ञान 60, नंतर सामाजिक शास्त्र आणि गणित विज्ञान यापैकी कोणताही एक गट अ आणि गट ब घेऊ शकतो आपण. म्हणजे 60 आणि 60 प्रश्न राहणार आहे 60 गुणांसाठी, असे 150 प्रश्न राहणार आहे 150 मार्कांसाठी. ठीक आहे. SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लेटेस्ट व्हिडिओ येतील तुम्ही बघू शकाल. ठीक आहे. काही अडचण असेल तर आम्हाला फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला काही अडचण असेल, जमत नसेल फॉर्म भरणं, तर ते SHIVGANESH ONLINE या सेंटरवरती येऊन तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. चला तर मग बघूया आता की रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी करायची आहे ते आपण Step by Step या व्हिडिओमध्ये आता बघून घेऊया. सर्वात आधी तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची आहे, mahatet.in. या वेबसाईटवरती इथे उमेदवाराची नवीन नोंदणी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. येथे ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं युजरनेम तुमचा टाईप करून टाकायचा आहे जो तुम्हाला पाहिजे तो. शक्यतो तुमचा आधार नंबरही तुम्ही टाकू शकता, कारण तो विसरता येत नाही. ठीक आहे. नंतर इथं पासवर्ड सेट करायचा आहे तुम्हाला. इथं कन्फर्म पासवर्डमध्ये रिपीट तोच पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुमचं 10वीच्या मार्कशीटनुसार फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम हे याच्यामध्ये टाईप करून टाकायचं आहे. याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो परमनंट सुरू राहील, ज्याच्यावरती व्हॉट्सअप आहे, असा नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. नंतर तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. हे माहिती टाकून घेतल्यानंतर तुम्हाला खाली OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. हा OTP एखाद्या वेळेस लेट येऊ शकतो, त्याला 15 मिनिटापर्यंत तो व्हॅलिड असतो. थोडं वेट करायचा आणि नंतर आल्यानंतर इथे तो OTP टाकायचा. OTP टाकल्यानंतर नोंदणी करा, सबमिट रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे तुमचे पूर्ण डिटेल्स येऊन जाईल. त्याच्यामध्ये तुमचा युजर नेम राहील, पासवर्ड राहील जो तुम्ही सेट केलेला आहे तो, नंतर कॅन्डिडेट नेम राहील, ईमेल ID राहील आणि मोबाईल नंबर राहील. चेक करून घ्यायचा आहे. चेक करून घेतल्यानंतर तुम्हाला येथे लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
याचा नोट डाऊन करून घ्यायचा आहे तुम्हाला किंवा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, भविष्यामध्ये कामात पडेल हॉल तिकीट वगैरे काढताना. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे युजरनेममध्ये जो तुम्ही सेट केलेला युजरनेम आहे तो टाकायचा आहे आणि पासवर्डमध्ये जो तुम्ही पासवर्ड सेट केला होता रजिस्ट्रेशन करताना तो पासवर्ड येथे टाईप करून टाकायचा आहे. खाली कॅप्चा कोड टाकायचा आहे तुम्हाला, जो तुमच्यासमोर कॅप्चा येईल याप्रमाणे इथे कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे बघा, लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याकडे असे पर्याय असतील ज्याच्यामध्ये अर्जावरील माहिती भरा, परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा आणि आक्षेप नोंदवा. तर सर्वप्रथम आपल्याला <clears throat> अर्जावरील माहिती भरा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये आपल्याला Step by Step अशा प्रकारे माहिती भरायची आहे. 1, 2, 3, 4, 5 एवढ्या स्टेप आहेत तुमच्या. या Step by Step तुम्हाला भरायचं आहे. सर्वात पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला वैयक्तिक माहिती टाकायची आहे, तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन, ज्याच्यामध्ये अर्जदाराचं नाव, नंतर मधलं नाव, आडनाव हे आपण रजिस्ट्रेशनच्या वेळेस टाकलं होतं, त्याच्यामुळे ते इथं ॲटोमॅटिक आलेलं असेल. इथे तुम्हाला आईचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं. त्याच्यानंतर नावात जर तुमच्या बदल झालेला असेल, समजा मॅरिड वुमन असतात, मुली असतात, त्यांचं लग्नानंतर नाव बदलते किंवा काही स्पेलिंग मिस्टेकमुळे नाव जर बदलेलं असलं तर तुम्ही इथे ते नाव टाकू शकता. इथं बदललेलं नाव टाकल्यानंतर तुम्हाला इथे नावात बदल झाल्याचं कारण किंवा लग्न झालं, नंतर मॅरेज किंवा काही डॉक्युमेंट नेम मिस्टेक याच्यामुळे झालेलं आहे, तर ते आपण याला सपोर्टिंग डॉक्युमेंट्स काय अटॅच करणार आहोत ते निवडायचे आहे. तुमच्याकडे जे गॅझेट असेल तर गॅझेट सर्टिफिकेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट असेल तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा आणखी काही दुसरं डॉक्युमेंट असेल नेम चेंजचं लिगल सर्टिफिकेट, तर ते तुम्ही तिथे ऑप्शन घ्यायचं आहे. ठीक आहे. जर तुमचं नाव चेंज नाही झालेलं आहे, जर तुमचं दहावीच्या मार्कशीटवर जे नाव आहे तेच आहे, तर इथं नो करायचं आहे. त्यानंतर उमेदवाराची अतिरिक्त माहिती टाकायची आपल्याला, जसं की email ID, mobile number, जन्मतारीख. इथे जन्मतारीख या कॅलेंडरमधून आपल्याला चूज करायची आहे. कॅलेंडरमधून जन्मतारीख निवडल्यानंतर आपल्याला इथे आधार नंबर टाईप करून टाकायचा आहे. आधार नंबर चुकीचा नाही टाईप करायचा, व्यवस्थितच टाईप करायचा. आधार नंबर असल्यानंतर तुम्हाला इथं एनरोलमेंट नंबर टाकायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर तुम्हाला जेंडर निवडायचा आहे, मेल फिमेल. ठीक आहे. याच्यानंतर तुमची जे कॅटेगरी आहे ते कॅटेगरी निवडायची. जे कॅटेगरी निवडसान त्याचा कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं जरुरी आहे. त्या सर्टिफिकेटचा इथे नंबर टाका. कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकल्यानंतर कास्ट सर्टिफिकेट काढल्याची इश्यू डेट तुम्ही इथं टाका. कॅलेंडरमधून इश्यू डेट निवडायची.
इथे सर्टिफिकेट काढल्याची तारीख निवडल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती खाली क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुढील पेज येईल, ज्याच्यावरती तुम्हाला संपर्कासाठीची माहिती टाकायची आहे. ॲड्रेस इन्फॉर्मेशनमध्ये याच्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. एक म्हणजे तुमचा परमनंट ॲड्रेस, दुसरा करस्पॉन्डंट ॲड्रेस. ठीक आहे. तर परमनंट ॲड्रेसमध्ये तुम्हाला जो तुमचा ॲड्रेस आहे तो टाईप करून टाकायचा आहे, पूर्ण माहिती भरायची आहे. For example survey number, flat number वगैरे किंवा ॲट पोस्ट जे तुमचं असेल ते, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, राज्य असं पूर्ण टाईप करून टाकायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला येथे ऑप्शन येईल तुमची शैक्षणिक माहिती भरा. शैक्षणिक माहितीमध्ये तुम्हाला येथे दहावीची माहिती पूर्ण भरून घ्यायची आहे. दहावीच्या सर्टिफिकेटचा नंबर, बैठक क्रमांक म्हणजे तुमचा रोल नंबर, नंतर तुमचं कोणतं बोर्ड आहे, नंतर कोणत्या वर्षी पासिंग झाले, तुमचं बोर्ड सर्टिफिकेटवरती असते ते टाकायचं. नंतर तुम्हाला कितीपैकी किती मार्क्स मिळाले ते टाईप करून टाकायचे आहे. त्यानंतर असं सेम तुम्हाला बारावीला टाकायचं आहे. बारावीची पण सेम अशी सर्व माहिती भरून घ्यायची. त्यानंतर येथे तुम्हाला येईल ग्रॅज्युएशनची माहिती. तर खाली तुम्हाला पदवीची माहिती टाकायची आहे तुमची ग्रॅज्युएशनची. जे उमेदवार यावर्षी ॲपियर आहेत, म्हणजे ग्रॅज्युएशनला ॲपियर आहेत, ते इथं टिकमार्क करून घ्यायचं आहे तुम्हाला. इथे बघा ऑप्शन दिसतील तुम्हाला BA, BCom, BSc किंवा अदर इंटिग्रेटेड कोर्स. तुम्हाला जे ऑप्शन तुमचं असेल, ज्याच्यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, ते ग्रॅज्युएशनचा ऑप्शन तुम्हाला इथं घ्यायचा आहे. जर तुम्ही ॲपियर असाल तर लास्ट इयरमध्ये म्हणजे मागच्या वर्षी फर्स्ट इयरला जे सेकंड इयरला फर्स्ट इयरला जे तुमचे मार्क्स आहेत ते टाकायचे आहे. त्याच्यानंतर इथं PGचं म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनची माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला येईल व्यावसायिक पदविका शिक्षण म्हणजे D.Ed. पहिली ते पाचवीचा जो पेपर फर्स्ट आहे त्याच्यासाठी D.Ed compulsory आहे. D.Ed.ची माहिती येथे भरा तुम्ही. जर D.Ed झालेलं असेल तुमचं, DTEd असेल, D.Ed असेल ते इथं भरायचं आहे. इथं निकाल पास, जर जे विद्यार्थी ॲपियर आहेत त्यांना हे एक नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे ॲपियरचं. जे विद्यार्थी पास झाले आहेत त्यांना 2 नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे पासचं. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे त्याचं बोर्ड निवडायचं आहे तुम्हाला, MSCE Pune D.Ed.चं बोर्ड. त्याच्यानंतर इथं त्याचं उत्तीर्ण वर्ष टाकायचं आहे तुम्हाला D.Ed.चं.
महिना आणि वर्ष मार्कशीटनुसार टाका, शक्यतो चुका होऊ नका द्या. पूर्ण मिळालेले मार्क्स टाका, टोटल मार्क्स टाका, नंतर टक्केवारी टाका, नंतर पर्सेंटाईल जर असेल मार्कशीटवरती किंवा ग्रेड असेल तर ते टाका. नंतर तुमच्या सर्टिफिकेटचा नंबर D.Ed.चा तो इथं एंटर करा. D.Ed.ची माहिती टाकल्यानंतर जर तुमचं B.Ed झालेलं असेल, म्हणजे तुम्हाला जर पेपर 2 भरायचा असेल तर तुम्हाला B.Ed टाकणं कंपल्सरी आहे 6वी ते 8वीच्या क्लाससाठी. तर इथे B.Ed झालेलं आहे की BPEd झालेलं आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं पास या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे विद्यार्थी ॲपियर असतील त्यांनी ॲपियर या ऑप्शनवरती क्लिक करून फर्स्ट इयर B.Ed.चे येथे पूर्ण डिटेल्स भरायची आहे. जे विद्यार्थी कंप्लीट झालेले असेल त्यांनी पास ऑप्शन घेऊन फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचं जे ॲग्रिगेट मार्क्स येतील लास्ट सेमिस्टरच्या मार्कशीटवरती राहतात ते येथे एंटर करायचे आहेत. अशा प्रकारे पूर्ण 10वीपासून तर तुमच्या D.Ed B.Ed.पर्यंत सर्व माहिती येथे भरायची आहे. आणखी परीक्षेसंदर्भातील माहिती येथे येईल. आणखी जेथे तुम्हाला एक्झाम सेंटर निवडायचं आहे की तुम्हाला पुणे टाकायचं आहे की बुलढाणा टाकायचं आहे की अकोला टाकायचं आहे, जळगाव टाकायचं आहे. एकच सेंटरचं ऑप्शन आहे यावेळेस, त्याच्यामुळे तुम्हाला एकच सेंटर निवडायचं आहे. नंतर परीक्षा कोणत्या पेपरसाठी अप्लाय करायचं आहे, तुम्हाला पेपर फर्स्टसाठी करायचं आहे की पेपर सेकंडसाठी करायचं आहे. पेपर फर्स्ट पहिली ते पाचवीसाठी आहे, पेपर सेकंड 6वी ते 8वीसाठी आहे. ठीक आहे, दोन्ही पेपरला अप्लाय करू शकता जर तुमचा D.Ed आणि B.Ed दोन्ही झालेले असेल तर. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पर्यायी विषय निवडायचे आहे, मॅथ अँड सायन्स किंवा तुम्हाला सोशल सायन्स. ज्यांचं BSc झालेलं आहे त्यांनी मॅथ अँड सायन्स घ्यायचं आहे, ज्यांचं BA झालेलं आहे त्यांनी सोशल सायन्स घ्यायचं आहे. ठीक आहे, ते तुमच्या शिक्षणावरती डिपेंड राहणार आहे की तुम्हाला कोणता पर्यायी विषय घ्यायचा आहे तो. नंतर येथे तुम्हाला एक्झाम मीडियम घ्यायचा आहे. इथे बघा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजीपूर्वक लक्ष द्या. इथे जर तुम्ही परीक्षेचं माध्यम मराठी जर घेतलं तर तुम्हाला लँग्वेज 2 हे इंग्लिश येणार आहे, ते ॲटोमॅटिक येते. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं जर तुम्ही इंग्लिश घेतलं तर पर्यायी 2 ऑप्शन तुम्हाला लँग्वेज मराठी येणार आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना मराठी प्लस हिंदी म्हणजे ज्यांना इंग्लिशमधून पेपर पाहिजेच नाही त्यांना इथे हिंदी घ्यावं लागेल. आणि इथे हिंदी घेतल्यानंतर इथे त्यांना दोन ऑप्शन मिळतील, मराठी प्लस इंग्लिश, तर तुम्ही इथं मराठी घेऊ शकता, म्हणजे तुमचा पेपर हिंदी आणि मराठी या दोन भाषेमध्ये येईल. ठीक आहे, ज्यांना शक्यतो जे सायन्सचे विद्यार्थी असतील त्यांनी मराठी आणि इंग्लिशच घ्यायचं आहे, कारण त्यांना इंग्लिश म्हणलं सोपं जाईल.
ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हँडिकॅपची माहिती, जर तुम्ही हँडिकॅप असेल तर इथं यस करायचं आहे, त्याची पूर्ण माहिती भरायची आहे. जर नसाल तर इथं नो करायचं आहे, माहिती भरायची आवश्यकता नाही. त्यानंतर इथं माजी सैनिकाची माहिती, जर तुम्ही माजी सैनिक आहात का, इथं यस नो करायचं आहे तुम्हाला. जर तुम्ही माजी सैनिकाच्या परिवारातील आहात, पत्नी किंवा त्यांच्या कुटुंबातील आहात तर इथं यस करायचं आहे तुम्हाला. यस जर केलं तर तुम्हाला पूर्ण माहिती भरावी लागेल याच्यामध्ये. ठीक आहे, नसाल तर नो करायचं आहे. त्यानंतर इथं एक महत्त्वाचं म्हणजे परीक्षेतील गैरप्रकार, म्हणजे महाटेट 2018 व 2019 जे गैरप्रकार झाला होता TETच्या पेपरमध्ये, त्याच्यामध्ये तुमचं नाव आलेलं आहे का, त्या ब्लॅकलिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं आहे का, तर ते तुम्ही इथं पुष्टीकरण करायचं आहे की माझं नाव आलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये चेक करून घ्यायचं आहे तुम्हाला, म्हणजे तुम्ही डिबार वगैरे झाले नाही का एक्झामसाठी, ते चेक करायचं आहे. इथं या चेकबॉक्सवरती तुम्हाला टिक करायचं आहे की मी गैरप्रकार केलेला नाही, मी 2018-19ची परीक्षा दिली होती परंतु मी गैरप्रकार केलेला नाही, असं तुम्हाला इथं टिक मार्क करायचं आहे. टिक मार्क केल्याशिवाय तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. ठीक आहे. नंतर तुम्हाला इथं जुळ्या भावंडाविषयी माहिती टाकायची आहे का, तुम्ही ट्विन्स आहात का वगैरे, यस नो करायचं आहे. जर यस जर केलं, समजा तुम्हाला जुळा भाऊ बहीण असेल तर तुम्हाला इथं यस करून त्याचं नाव वगैरे जेंडर निवडायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. ठीक आहे. इथं तुमचं ओळखपत्र म्हणून तुम्हाला Aadhaar card, PAN card, driving licence, voting card, passport यापैकी कोणतं एक ऑप्शन घ्यायचं आहे. जे तुमच्याकडे ओरिजिनल असेल तेच तुम्हाला इथं अपलोड बी करावं लागेल आणि त्याचं परीक्षेच्या वेळेस ते कार्ड सोबत न्यावं लागेल. त्याच्यामुळे ओरिजिनल जे डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल, Aadhaar card, PAN card, voting card यापैकी, ड्रायव्हिंग लायसन यापैकी कोणतं एक ते इथं टाकायचं आहे. ठीक आहे. आता नेक्स्ट पेजवरती आपल्याला डॉक्युमेंट अपलोडिंगचा पेज आहे. या पेजवरती आपल्याला इथं सर्वात आधी दिलेलं आहे की स्वहस्ताक्षरी प्रतिज्ञापत्राचा नमुना, म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला लिहून द्यायचं आहे स्वतःच्या अक्षरामध्ये. इथे फॉर्मॅट दिलेला आहे, हा जसा तसा फॉर्मॅट एका व्हाईट पेपरवरती तुम्हाला स्वतःच्या अक्षरामध्ये लिहून काढायचा आहे. इंग्लिश लिहू शकता किंवा मराठीत लिहू शकता. ठीक आहे, आणि तो स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचा आहे. तसेच तुम्हाला फोटो, सही, आयडेंटिटी प्रूफ, नंतर हा सेल्फ डिक्लेरेशनचा नमुना, हा तुम्हाला इथं फॉर्मॅट दिलेला आहे. या फॉर्मॅटमध्ये स्कॅनिंग करून घ्यायचा आहे आणि तो येथे अपलोड करायचा आहे. अशा प्रकारे तो फॉर्मॅट पूर्ण अपलोड झाल्यानंतर नेक्स्ट पेजवरती तुम्हाला खाली व्यवस्थित ते साईजनुसार आहे की नाही तो तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे.
कारण ब्लर वगैरे अपलोड करायचे नाही. फोटो चांगल्या क्वालिटीमध्ये चांगल्या स्कॅनरवरून अपलोड करायचे, शक्यतो मोबाईलवरून करायचेच नाही, कारण एक वेळ जर फॉर्ममध्ये मिस्टेक झाली तर ते शेवटपर्यंत तुमच्या मार्कशीटवर पण तशीच येते. त्याच्यामुळे फॉर्म फायनल सबमिट करायच्या अगोदर आता फॉर्मचा प्रिंट प्रिव्ह्यू येईल. फॉर्म फायनल सबमिट करायच्या अगोदर एक वेळ अवश्य चेक करून घ्यायचा, बारकाईने चेक करून घेतल्यानंतरच तुम्हाला प्रोसीड टू पेमेंट करायचं आहे. ठीक आहे. जर काही फॉर्ममध्ये करेक्शन असेल तर एडिट ॲप्लिकेशन नावाचं बटन आहे इथं, हे बघा इथं एडिट ॲप्लिकेशन आहे, तुम्ही एडिट पण करू शकता. जर काही प्रॉब्लेम नसेल तर प्रोसीड टू पेमेंट करू शकता. एक वेळ प्रोसीड टू पेमेंट केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेजवरती गेल्यानंतर तुम्हाला बॅक येता येत नाही, त्याच्यामुळे काळजीपूर्वक पूर्ण माहिती भरून घ्यायची, माहिती व्यवस्थित चेक करून घ्यायची, डॉक्युमेंटनुसारच माहिती टाका, माहिती स्वतःच्या मनाने काहीही भरू नका. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा किंवा तुम्ही इथले प्रॉपर असाल तर मला येऊन भेटा, माझ्याकडून फॉर्म भरून घ्या, मी व्यवस्थित फॉर्म भरून देतो. ठीक आहे. किंवा स्वतः भरत असाल काही अडचण असेल तर मला कमेंट करून विचारा, नक्की उत्तर दिले जाईल तुम्हाला. चला तर मग आता प्रोसीड टू पेमेंट करूया. प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं शो प्रिव्ह्यू करायचा आहे. पूर्ण फॉर्मची प्रिंटआउट येईल तुम्हाला, ते प्रिंटआउट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण बघितलं की पूर्ण जो फॉर्म आहे आपण Step by Step कसा भरणार, त्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण सांगितले की त्याला सिलेबस का राहणार आहे, त्याच्यानंतर त्या अर्जावरील माहिती कशी भरायची, डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, 10वी 12वीची माहिती कशी टाकायची, ग्रॅज्युएशनची माहिती कशी टाकायची, विषय कसे निवडायचे, त्याच्यानंतर विषय निवडल्यानंतर तुम्हाला पेपर मीडियम कसा निवडायचा. ठीक आहे. अशा प्रकारे आणखी TETचे व्हिडिओ मी टाकणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला दिसतील. आणखी मी भरपूर सारे व्हिडिओ याच्यावरती बनवणार आहोत. ज्या काही तुम्हाला अडचणी येतील, ज्या मला कमेंटमध्ये अडचणी येतील त्याच्याबद्दल मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.